तेव्हा पहिल्यांदाच केंद्रीय गृहमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणाबद्दल आपलं मौन सोडलेलं आहे, महत्त्वाचं त्याच्याबद्दलचं वक्तव्य केलेलं आहे. राज्यपालांच्या त्या वादग्रस्त पत्रावरून महाराष्ट्राचं राजकारण तापलेलं असताना आता amit shah यांनी अशा प्रकारचं मत व्यक्त केल्यानंतर, नापसंती व्यक्त केल्यानंतर शिवसेनेचे खासदार Arvind Sawant यांनी या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊयात.
माननीय गृहमंत्री amit shahजींनी जे वक्तव्य केलं तेच तर खरं वक्तव्य आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलं की जे शब्द त्यांनी त्या पत्रात लिहिले ते गर्हणीय होते, गंभीर दखल घेण्यासारखे होते, किंबहुना अवमानित करण्यासारखे होते. आणि मला वाटतं आत्ता माननीय गृहमंत्र्यांनी ते मान्य केल्यानंतर त्यावर आणखी भाष्य करण्याची गरज नाहीये, त्यातूनच ते सत्य बाहेर पडलेलं आहे.
याबद्दल अधिक बोलण्यासाठी आता आपल्यासोबत काँग्रेसचे आमदार आणि नेते भाई जगताप आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. भाई, राज्यपालांच्या त्या शब्दांबद्दल तुम्ही आक्षेप घेतला होता, पण आता केंद्रीय गृहमंत्र्यांनी त्याच्याबद्दलची नाराजी व्यक्त करणं, नापसंती व्यक्त करणं याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, त्यांचं वक्तव्य हे आक्षेपार्ह होतंच. मी आपल्याकडेही बोललो होतो आणि माध्यमांजवळ बोलताना मी हे म्हणालो होतो. आणि नुसतं आक्षेपार्ह नव्हे तर ते घटनाबाह्य सुद्धा होतं.
हम्म
आणि आता केंद्रीय यांनी आमच्या होम मिनिस्टरनी अमित भाईंनी जर ते मान्य केलंय तर मग खरोखरच ही गोष्ट खरी आहे की राज्यपालांचा ज्या पद्धतीने त्यांनी त्या पत्राचा वापर केला तो योग्य नव्हता.
हम्म
आमची मागणी पहिल्यापासूनच आहे, कारण यांचं वागणं ज्या दिवसापासून ते या राज्यात आले त्या दिवसापासून त्यांचं वागणं अतिशय आक्षेपार्ह आणि हा शब्द चांगला नसला तरी थोडंसं सूडबुद्धीने वागतात आहेत ते. कारण अशाच प्रकारे ते गोव्यात नाही वागले, कारण गोव्यामध्ये मंदिरं उघडलेली नाहीत, गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना काही त्यांनी पत्र लिहिलं नाही आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मात्र पत्र लिहून अगदी काय काय ते सगळे आता त्याच्यावर हे करणं योग्य नाही राहणार.
हम्म हम्म
पण हे खरं आहे की राज्यपालांचं वागणं अतिशय आक्षेपार्ह, घटनाबाह्य आणि सूडबुद्धीचं वाटतंय.
पण आता amit shah यांच्या या वक्तव्याच्या नंतर जे तुम्ही सगळेजण राज्यपालांच्या बद्दल बोलत होतात त्याला बळ मिळेल असं वाटतंय?
नाही, ते amit shahच्या बोलण्यातनं बळ मिळावं असं काय आमची अपेक्षा नाही. अर्थात एक देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांनी याच्यावर बोलणं हे महत्वाचं आहेच आहे. परंतु त्याच्या अगोदरच याच्यावर घटना तज्ज्ञांनी अनेक टीका टिप्पणी केली आहे. मी समजा काँग्रेसचा आहे, मी काँग्रेसचा प्रवक्ता आहे, परंतु घटना तज्ज्ञ जे आहेत त्यांचा काही राजकारणाशी संबंध नाही. त्यांच्या जर तुम्ही प्रतिक्रिया बघितलात तर त्या अतिशय बोलक्या आहेत. त्यामुळे आता amit shahना ते टाळताच येणार नव्हतं, हे त्यांना बोलावंच लागलं असतं, कारण ते बिहारमध्ये निवडणुकांना सामोरं जाणार आहेत आणि बिहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटना आणि ती वक्तव्य अशी ती एकत्र बघितली जातील, हे त्यांना काय हुशार आहेत ते अतिशय.
हो. बर, ठीक आहे. धन्यवाद भाई, तुम्ही ही सगळी सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण बघतोय की राज्यपाल bhagatsingh koshayari यांनी मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं त्याच्यावरच्या